मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, वेदश्री चित्रे काढीत आहे, यातील काळ ओळखा. पर्याय ए अपूर्ण वर्तमान काळ, बी पूर्ण वर्तमान काळ, सी रीती वर्तमान काळ आणि डी साधा वर्तमान काळ. उत्तर आहे ए अपूर्ण वर्तमान काळ. पुढचा प्रश्न, तेजस या लढाऊ विमानातून प्रवास करणारे पहिले पंतप्रधान कोण? A Atal Bihari Vajpayee, B Morarji Desai, C Narendra Modi, D doctor Manmohan Singh. आणि उत्तर आहे सी नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, अटल सन्मान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय ए गजेंद्र सिंह, बी प्रतीक गर्ग, सी प्रभुचंद्र मिश्रा आणि डी यापैकी नाही. उत्तर आहे सी प्रभुचंद्र मिश्रा. पुढचा प्रश्न, फरहान बेहर या कुठल्या देशाच्या क्रिकेटपटूने संन्यास घेण्याची घोषणा केली आहे? ए दक्षिण Africa, B England, C Australia, D Pakistan. उत्तर आहे ए दक्षिण आफ्रिका या देशातील हा खेळाडू आहे. शेवटचा प्रश्न, ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? A cloud computing, B cloud control, C cloud engineering, D cloud seeding. उत्तर आहे डी क्लाउड सीडिंग. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, अशी कोणती गोष्ट आहे पती आपल्या पत्नीला देऊ शकतो परंतु पत्नी आपल्या पतीला देऊ शकत नाही? उत्तर याचं कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ दाखवत राहा. धन्यवाद.